संरक्षणच्या दरम्यान बांद्रा चेतना कॉलेज ते रश्मी ठाकरे आदित्य ठाकरे तेजस ठाकरे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय या मध्ये झाली की हा सगळे वेगळा विषय आहे पण अजूनही जे शाळेचे संस्थापक आहेत त्यांना अटक का नाही झालेली आहे दुसरी गोष्ट म्हणजे वामन भात्रे ज्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं होतं की तुझा रेप झालाय का त्यांना का अटक झालेली नाही आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या पोलीस स्टेशन साधारणपणे सात दिवस लावले एका गरोदर महिलेला तिथे बसवून ठेवलं एफ आय आर घेण्यासाठी ज्याच्या विरोधात उद्रेक झाला आणि त्यानंतर तीनशे लोकांना अटक केली गेली लिग आपण पाहता एफ आय आर झाले जणू काही गँगस्टर्स असल्यासारखे हातात त्यांच्या देखील भेड्या ठोकल्या होत्या आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं होतं त्यांच्यावर केसेस मागे कधी घेणार हा एक मोठा विषय राहतोच असं असताना त्यांना कोण वाचवण्याचा हाच प्रश्न आहे ना हे संसद चालक जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का हे आपटे जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का मग ठाणे पी काय करत होते सात दिवस एफ आय आर घेतला नाही आणि करते त्यांच्यावर एफ आय आर पंधरा मिनिटात घेतलं ते आंदोलन करते जे आहेत त्यांच्यावरचा एफ आय आर मागे घेणार का आणि कधी घेणार तुम्हाला मला वाटतं आता सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून बाहेर येतात ते येऊ द्या लोकांसमोर सत्य जे आहे ते येणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट हीच जसं मी सांगितलं की संसार चालक कुठे आणि वामन मात्र कधी कारण कोणाला कोणाला विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील तेवढाच मोठा गुन्हा आहे त्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडात अटक करावी चौकशी झालीच पाहिजे आम्ही पहिल्यापासून मागणी करतोय कारण जर त्यांच्या ह्याच्यात काही नसतं तर त्यांना पहिल्यापासून त्या महिलेला एवढ्या त्यांच्यावर अन्याय झालाच नसतं महिलेला एवढं दिवस बसून ठेवलंच नसतं भाजपशी संबंधित नक्कीच हे मला वाटतं आता एन्काउंटर का केलं एन्काउंटर होता की काय होतं सुसाईड केला हे सगळं आपल्या माध्यमातून येईल पण पहिली गोष्ट म्हणजे असं मी सांगितलं त्यांना वामन मात्र कधी अटक होणार संस्थाचालक कुठे आहेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन ज्यांनी केलं त्या दिवशी कुद्रेक झालं त्यांच्या विरोधात जे गुन्हे टाकलेले आहेत ते मागे घेणार आहे